जवळून घ्यायचं, लई लांबून नाही घ्यायचा. हा, असं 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 घ्यायचं, असं. दोन मिनिट, दोन मिनिट. कोणते कोण उमेदवार आहे?
Joseph Koli, मशाल मशाल one eighty seven धारावी.
Ward number, ward number कोणता एरिया? धारावी. दोन मिनिट.
दादा दादा
नाव काय त्यांचं? जोसेफ कोळी.
जोसेफ कोळी.
दोन मिनिट दादा, दोन मिनिटं, दोन मिनिट ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं. Side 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 दादा, दोन मिनिटं, थोडं साईड. दोन मिनिटं, दोन मिनिटं. पहिल्यांदा मला घ्या दादा, दोन मिनिटं. दादा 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 दोन मिनिटं. बाईट बाईट दादा, थोडी बाईट बाईट. मी सध्या मुंबई महानगरपालिकेच्या मतमोजणीच्या ठिकाणी आहे दादरमध्ये व या ठिकाणी धारावी येथील जोसेफ कोळी उबाठा गटाचे शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले. तुमचं खूप खूप अभिनंदन दादा. कशी कशी लढत होती यावेळेचा, दरवेळीच्या पेक्षा ही लढत नेमकी कशी होती?
ही ही लढत सामान्य माणसाची नाही आहे, सामान्य एक जनतेची नाही आहे, ही धनशक्तीची लढाई आहे. पण ही आज जनशक्तीने निवडून दिला, एक सामान्य शिवसैनिकाला निवडून दिला, माझ्या कोळी समाजाने सगळ्यात जास्त लीड घेतला. कारण मला उद्धव साहेबांनी तिथं I B form दिला तेव्हा सांगितलं की जोसेफ हा फॉर्म तुझ्या समाजाला देत आहे, कोळी समाजाला देत आहे. धारावी कळती वन एटी सेवनच्या सगळ्या तमिळ बांधव, मुस्लिम बांधव, सगळ्या समाजाच्या लोकांची तुला सेवा करायची आहे, हा तुला कर. आणि आज ही मी विजय तेव्हा देतानाच बोललो साहेब की हा विजय तुमच्या पायाखाली आणून ठेवीन. आणि एवढं जोरात त्या लोकांनी माझ्या सगळ्या धारावीकरांनी प्रेम दाखवला आणि केला.
खरं तर एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या व मोठा विलंब या निवडणुकीला लागला होता. खरं तर त्यांची पायाखालची वाळू सरकली होती. त्यांनी विधानसभा अगोदर घेतली, लोकसभा अगोदर घेतली व मुंबई महानगरपालिका त्यांना माहीत होतं का काय होणार व जनतेच्या मनात नेमकी खरी शिवसेना कोण हे जनतेने दाखवून दिलं. काय वाटतं तुम्हाला?
हॅलो, कारण जनतेने ही खरी शिवसेना काय, ही खरी सेना जो आज मी निवडून आलो, जनतेने दाखवून दिली खरी शिवसेना कुठली आहे.
जनतेने दाखवून दिलं.
ही आज मला निवडून देऊन जनतेने दाखवली खरी शिवसेना कुठली आणि नकली शिवसेना कुठली. नकली गेले घरी, अफाट पैसा वाटला, पण या सामान्य शिवसैनिकाला जनतेने निवडून दिलं.
दादा दादा
हे आज मी खरोखर माझ्या बाळासाहेबांचे स्मृतीस्थळावरती जाऊन खरोखर त्यांचे चरण स्पर्श करून आणि उद्धव साहेबांच्या बंगल्यावर बंगल्यावरती जाऊन मातोश्रीवरती लोटांगण घालून हा विजय त्यांच्यासाठी.
प्रचार करत असताना तुम्हाला कशा पद्धतीचा प्रचार आणि कशी निवडणूक वाटली नेमकी?
प्रचार करताना खूप त्रास, म्हणजे कसं आहे की आम्ही कुठले तरी स्टिकर लावले की अपोजिट पार्टीवर स्टिकर फाडणार. रात्री फाडले आमच्याकडे, रात्री सव्वा एक वाजता स्टिकर फाडायला पोरं पाठवायचे, सगळे स्टिकर फाडले जात होते, पण झेंडे जाळले आमचे. पण आज आम्ही असं जर तुमच्याकडे होतं समोर येऊन करायचं होतं. आज आम लोकांनी दाखवून दिलं की फाडून काढून मनात बसलेला माणूस पाहिजे, चेहरा पाहिजे. आणि हा चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे आणि राजसाहेबांचा आहे. हा शिवसैनिक मी बाळासाहेबांचा आहे.
एक शेवटचा प्रश्न, एकंदरीत मुंबई महानगरपालिकेची सध्याच्या सीट किती सीट्स निवडून आले आणि एकंदरीत मीडियामध्ये जे चुकीचं दाखवलं जाते ते एकशे सोळा जागे ते पुढे दाखवते, वस्तुस्थिती काय नेमकी?
मीडिया विकली गेलेली आहे. मीडिया ही बीजे बी जे पीने विकत घेतलेली आहे. कारण निवडून आलेला उमेदवार पडलेला दाखवला आहे, पडलेला उमेदवार निवडून आलेला दाखवला आहे. काही खरं नाही. मुंबईमध्ये महापौर हा फक्त शिवसेनेचाच होणार एवढं बोलतो. आणि ठाकरे ठाकरे म्हणतो आता निवडून मुंबई धारावीमध्ये वा विभाग क्रमांक अर्चना शिंदे वन एटी सिक्समधून आले, वन एटी फाय फायमधून टी एम जगदीश आले आणि वन एटी सेवनमध्ये जोसेफ कोळी आले.
कोण कोण निवडून आले तरी थोडं थोडक्यात?
आणि आता आमची अच्छा हर्षला मोरे आमच्या आता त्याही निवडून येतील एवढं बोलतो. जय हिंद.
खूप खूप आभार आणि तुम्हाला खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. व आपण बघू शकता प्रचंड आनंदाचं वातावरण मुंबईकराला व सर्वांनाच आहे, कारण की या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात बऱ्याच ठिकाणी उबाठा गट असेल किंवा इतर उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहे. या ना बाकीचे मेंबर या ना मागे. अहो जल्लोष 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 दाखवला पाहिजे की नाही? मी सध्या मुंबई महानगरपालिकेच्या मतमोजणीच्या ठिकाणी आहे व बऱ्याच ठिकाणी उबाठा गट असेल किंवा मनसे असेल, बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी विजय होतोय आणि मोठं आनंदाचं वातावरण या ठिकाणी मुंबईकरांमध्ये दिसतंय. काय ताई, काय सांगाल नेमकं?
मुंबईकरांमध्ये एवढं आनंदाचं वातावरण आहे, कारण की जे आतापर्यंत उमेदवार बाहेर आले आहेत आमच्या बूथवरून मतमोजणी करून, ते सगळे उबाठा आणि मनसेचेच आहेत आणि त्याच्या म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात उबाठावाले आहेत. तर आम्हाला त्याचा खूप आनंद होतोय आणि खूप आनंद आता होईल जेव्हा आमच्या अंगावर गुलाल पडेल आमच्या उमेदवाराचा.
खरं तर अजून पण सकाळपासून बघतोय, जास्त हलू नका, मी सकाळपासून बघतोय आणि थोडं थोडं खाली मी सकाळपासून बघतोय की छोटा मीडिया असेल, म्हणजे छोटा म्हणजे कोणता स्टेट लेवल आणि नॅशनल लेवल, सगळ्या ठिकाणी एकशे सोळा एकशे तीस असे त्यांची शीट्स दाखवता व प्रत्यक्षात बघतो तर इथं त्यांचं खाता पण खोलेलं नाही आहे. काय काय होतंय नेमकं?
कसं असते ना, आता आमदारकी भरपूर वेळा भोगले, त्यांचे आई वडील त्यांची मुलं उभी आहेत, पण त्यांनी काम नाही केल्यामुळे त्यांना त्यांच्या मुलांना कुठूनही चांगला रिस्पॉन्स नाही आला आणि त्यामुळे ते पडले आहेत आणि आम्हाला त्याचा खूप आनंद होतोय. आमच्या इथे आता जसं उदाहरण सदा सरवणकर, सदा सरवणकर आमदारकी भोगलेला अगदी गटात गटप्रमुखापासून वर आलेला माणूस आहे, पण आज त्याची मुलगा मुलगी उभी होते. मुलगा तर पडला पण मुलगी पण पडणार आमच्या विशाखा राऊतांसमोर आणि आम्ही विजयी होणार.
खूप प्लॅन रचलेला होता मेन म्हणजे मराठा मतांमध्ये विभाजन कसं होईल या खूप चांगले असे मस्त पैकी डाव हा हाकले होते. विशेष म्हणजे आपण जर मुंबईचा जो मेन फोर्टचा एरिया आहे त्या ठिकाणी सुद्धा मराठा मतांमध्ये मत मतांतर होईल असे उमेदवार उभे केलेले होते. बऱ्याचशा ठिकाणी कट्टर बीजेपी मध्ये विभाजन होत नाही, पण शिंदे सेना असेल किंवा राष्ट्रवादी अजितदादा गट असेल आणि उद्धव सेना असेल, म्हणजे असा खूप डाव खेळला तरी पण या ठिकाणी विजय होताना उमेदवार दिसत आहे.
कारण ना प्रत्येक उमेदवार हा पैसे घेऊन कधीच विकला जात नाही. अ, प- मतदार उमेदवारांनी कितीही पैसे फेकले ते आम्ही बघितले. तसे सरवणकरांनी, पक्या पाटणकरांनी जाम पैसा आमच्या वॉर्डमध्ये पसरवला, पण निवडून आले का? नाही. मतदार तसा मतदान करत नाही.
बोला तुम्ही. दादा, काय काय वाटतं, मोठं आनंदाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे ही जी निवडणूक आहे, विधानसभेची पण निवडणूक घेण्यात आली, लोकसभेची पण घेण्यात आली होती. त्यांना धास्ती होती का काय होणार, शेवटी त्यांना जे भीती होती तेच झालं.
मुंबईकरांनी यंदा परत दाखवून दिलं की मुंबईत ठाकरेच पाहिजे आणि इथे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचीच चालणार. आता त्याच्या पुढे राजसाहेब आहेत आणि ठाकरेंचीच राहणार हे दाखवून दिलंय.
मुंबई ठाकरेचीच आहे.
त्यामुळे यांनी आपला बोरिया बिस्तारा बांधायचा आणि ज्या ज्या स्टेटमध्ये आले, जिकडे राजकारण करतात तिथे निघून जावं.
मीडियामध्ये अजून पण एकशे सोळा सीट, एकशे तीस सीट दाखवता पुढे.
काय म्हटलं तुम्ही?
मीडियामध्ये स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलच्या चॅनलला अजून पण एकशे वीस एकशे तीस सीट्स पुढे दाखवताय.
आता खरं तर बघा ना, आता तुम्ही तिथे बघा, प्रत्यक्षात तुम्ही पाहिलं तर इथे त्यांचं खातं पण उघडलं नाहीये.
हा ना, ते एक विशेष आहे.
मग त्यामुळे आता कुठेतरी असं शंका वाटते की मीडिया मॅनेज झाली आहे की काय कुठे. तर आता काय आहे, येणारा काळ हा दिसून येईल. थोडाच आता थोडाच अवधी उरला, थोड्या वेळात सगळी स्पष्ट दिसेल मुंबई कोणाची आहे.
खरं तर मुंबईकरांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा व मुंबईमध्ये ठाकरेंचं सरकार येण्याची शक्यता दिसते. सगळे जाऊन त्यांचं खातं पण खोललं नाही. आपण बघू शकतो दादरमध्ये आपण हे मतमोजणीच्या ठिकाणून हे सर्व कार्यकर्ते असेल, गट शाखा प्रमुख असेल, या सर्वांसमोर बोलतोय. दादा, काय सांगाल नेमकं एकंदरीत कोण कोण या ठिकाणी निवडून आलेलं आहे?
एकंदरीमध्ये आमचे धारावीचे जे बूथ उघडलेले आहेत दादरपासून एकशे ब्याऐंशीमध्ये आमचे उबाटाचे म्हणजे शिवशक्तीचे उबाटाचे आमचे मिलिंद वैद्य साहेब, तसेच व एकशे चौऱ्याऐंशी एकशे त्र्याऐंशीमधून काँग्रेसमधून निवडून आलेले आहेत. आपला काय नाव एकशे त्र्याऐंशीमधून दीपक काळे यांची वाईफ आशा आशा आशाताई काळे आशा वहिनी काळे निवडून आलेले आहेत.
आशा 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 दीपक काळे.
त्याच्यानंतर एकशे चौऱ्याऐंशीमध्ये बब्बू खान यांच्या मिसेस निवडून आल्या आहेत. एकशे पंच्याऐंशीपासून जी आमची सुरुवात झालेली आहे शिवशक्ती युतीची, एकशे पंच्याऐंशीमध्ये आमचे शिवसेनेचे उबाटाचे जगदीशभाई आणि एकशे शहाऐंशीमध्ये अर्चना अविराज शिंदे वहिनी आणि एकशे सत्याऐंशीमध्ये जोसेफभाई कोळे. आता एकशे अठ्ठ्याऐंशी आणि एकशे एकोणनव्वदची आमची मतमोजणी चालू आहे, पण नक्की याच्या पुढे पण आमचे दोन वॉर्ड पण आमच्याच ताब्यात असतील आणि आम्हीच गट राखू असे आमची आहे.
आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी बऱ्याच ठिकाणी फिरलो तर एकंदरीत न्यू मुंबईमध्ये ठाकरेंचीच सत्ता येईल असे एकंदरीत अंदाज होते. इकडे तरी चान्सेस कमी वाटायचे, पण तिथं सुद्धा आता आले. एकंदरीत तुम्हाला तो परिसर आणि ह्या परिसरामध्ये फरक काय वाटतं आता अजून?
एकंदरीमध्ये नवी मुंबई जर बघायला गेलं तर मुंबई हा बाळासाहेबांचा किल्ला आहे आणि बाळासाहेबांच्या शब्दापलीकडे हा मुंबई कधी गेला नाही आहे. म्हणून मुंबईमध्ये बाळासाहेबांचीच चालणार आणि ठाकरे परिवारच आम्ही मराठ्यांसाठी आम्हाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नवी मुंबई पण आपलंच काबीज होणार. हे फक्त आकडे तुम्हाला फुगव फुग फुगवलेले जात आहे. अजूनपर्यंत यांचा विजय पक्का नाही. आता तुम्हाला माझ्या सहकार्यांनी सांगितल्याप्रमाणे अजून एकही त्यांचं इथून उमेदवार निवडून आलेला नाही आहे. मग हे आकडे कुठले फुगलेले आहेत? आमचे तर इथे विजय घोषित झालेले उमेदवार आहेत.
हिंदी चॅनलला पण दाखवताय मेन म्हणजे.
हा, हे सर्व आता मीडिया काय आहे त्यांचं, आता आपण बोलतो चौथा पिल्लर आहे आपल्या लोकशाहीचा. आता ते कशा काय प्रकारे करतात माहीत नाही, पण शेवटी शेवटी आम्ही इथले स्थानिक मुंबईकर म्हणून, आम्ही आम्ही तर धारावीकर म्हणून आमचं एकच मत राहील की आम्ही आम्हाला फक्त ठाकरेच पाहिजे आणि इथे शिवशक्ती युतीचाच जल्लोष होणार.
खूप खूप शुभेच्छा मुंबईकरांना. धन्यवाद. फुल ताकद लावा, ताकद.
मुंबई आहे ठाकरेंची, मुंबई आहे ठाकरेंची, मुंबई आहे ठाकरेंची, मुंबई आहे ठाकरेंची. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?